सह्या तक्रार द्या, इथं देतो सह्या सगळ्यांच्या. घ्या काय तक्रार द्यायच्या तेवढ्या. 8-8 दिवस गाड्या रस्त्यावर पडतात. आम्ही स्वतः गाड्या रस्त्याच्या कडेला लावतोय, तेव्हा कुठे येता तुम्ही न्यायला गाड्या? आणि आता तुम्हाला गाड्या लागतात का लगेच तक्रारला? अर्धा तास झाला आम्ही, मी स्वतः उचललेत आज आमची माणसं आम्हाला ओळखना.
एक तास झाले पोलीस डिपार्टमेंटचे माणसं आले इथं.
हा? तेव्हा आले नाही तुम्ही. आता म्हणता गाड्या न्यायला आम्हाला प्रोसिजरला गाड्या तिथे इथं रस्त्यावर करा ना प्रोसिजर.
आणि आता गाड्या लागतात त्यांना, आता हे झाली.
माणसाचा जीव रस्त्यावर गेलाय आज, त्याचं रक्त सांडलंय माणसांचं. आज कोंबड्यासारखी माणसं आमची तडफडून गेल्यात.
अरे याच्या अगोदर एक 8 दिवसापूर्वी ऍक्सिडेंट नाही झाला गोडक्यांचा, बाईचा तवा पोलीस आले नाही लवकर, ते झालं ती बाई बराच वेळ प्रत्येक वेळेस पोलीस
हा? रोज गतिरोधक, रोज गतिरोधक तेच चाललंय.
अहो, एक माणूस आमच्या घरातला जाळून वर निघलं ना, आतापर्यंत माणसं जाळायला
स्टेशन येत नाही ना. आता त्याला गाड्या लगेच तक्रार करायला लागते
आज माणूस आमचा इथं
लागले.
आणि ऑनलाईन करायची म्हणतात.
मैत करून बाहेर नाही, आज परत तेच कसे कुकळा एवढी आमच्या आज गावावर काय संकट आलंय, तुम्हाला गाड्यांचं पडलंय.
अजून ती बाई काय नीट नाही झाली आमची.
बोल.
एवढी माणसं गेल्यात इथं आज 2-3 जागेवर गेलेत. आज एवढी जखमी माणसं झाल्यात.
हा,
माणसं आमची माणसं, गावची माणसं आम्हाला ओळखना आणि यांना गाड्यांचं पडलंय. आज तिथं प्रोसिजर करायची तर यांना गाड्या लागत. 8-8 दिवस, 10-10 दिवस गाड्या रस्त्यावर पडत आहेत. तेव्हा यांच्या गाड्या उचलायला आम्ही उचलून बाजूला रस्त्याच्या लावितो आणि आता यांना गाड्या लगेच लागत आहेत का प्रोसिजरला? आज आमचं गेलेले जीव येणार आहेत का माग? या गाड्या न्या, न्या गाड्या, मी देते काढून आणि द्या आमचे गेलेले जीव माग. कशाला तू हे करताय गाड्यांसाठी अट्टाहास तुमचा?
गाड्यांसाठी नाही.
मांडून उपयोग नाही आम्हाला, लेखी असल्याशिवाय
ते हवेवाले साहेब येऊ दे ना इथं.
अहो अरे बाबा, तुमच्या मागण्या, तुम्ही त्या मागण्या मागण्यासाठी तुम्ही लेखी घ्या, आश्वासन काय घ्या, तो विषयच नाहीये.
मांडून उपयोग नाही आम्हाला, लेखी असल्याशिवाय आम्ही कुठे
तो तुमचा हक्क आहे आणि तुम्ही घ्या. तुम्हाला ऐकू, अरे बाबा ऐकून घ्या. आता मी काय म्हणतोय ते ऐका आधी.
पण नाही साहेब, साहेब तुमचे काय असेल प्रोसिजर ती तिकडं करा, आम्ही अडवत नाही त्यांनाही, बिचारे तिथं नका करू, ती काय असेल ते करा, पण आमचाही आम्ही तोपर्यंत
मग त्या बाबा त्यासाठी तुमचा एक माणूस तक्रार द्यायला पोलीस स्टेशनला गेला पाहिजे. त्यासाठी आपण तक्रार घेऊ. तक्रार घेतल्यानंतर आपल्या ते प्रोसेस होईल.
ए बसा ना, बसा खाली बसा भाऊ, खाली बसा ना तुम्ही, बसा ना सगळेच बसा. बबलू बस, ए संतोबा बस ना खाली, सगळेच बसा खाली, पाहुणे पण बसा. तुम्हाला यायला जायला लागत रस्त्याने या. नाही नाही, ते डायरेक्ट इथंच इथंच काय असून ते.
तुमच्या रास्ता रोकोच्या मागणी, तुमच्या रास्ता रोकोची मागणी पूर्ण होते का? आता तुम्ही काय म्हणताय की बुवा ज्याच्या मेलं तेव्हा तक्रार देतोय, बरोबर आहे की नाही? मग मला ती प्रोसेस मला ती पूर्ण करू द्या ना. तुमच्या प्रोसेस मध्ये मी आडवी घालत नाही, तुम्ही माझ्या प्रोसेस मध्ये आडवी
नाही ना, फोटो काढून घ्या, पंचनामा करा जागेवर साहेब, आम्ही अडवलंय का?
असं काय करताय?
आम्ही नाही अडवलं साहेब, तुम्ही पंचनामा करा.
नॅशनल हायवेवाले येऊ द्या, मग बाकीचे प्रोसिजर करू. तुमच्या गाड्या राहू द्या.
हा, तोवर गाड्या
नॅशनल हायवेवाले येऊ द्या. त्यांनी खूप त्रास दिलेला आहे साहेब आम्हाला. आम्हाला तुम्हाला त्रास करायचं नाही. नॅशनल हायवेवाल्यांनी आतापर्यंत ऐकलंच नाही.
नाही, नाही, साहेब, एक मिनिट ऐका. आता तुम्ही म्हणता पोलीस स्टेशन येऊन कंप्लीट करा. आता पोलीस स्टेशन इथं हजर आहे ना प्रॉपर. मग आता कुठे जायचं?
ऑनलाईन तक्रार असते दादा.
मग आता तुम्ही समोर
होईल, होईल,
तुम्ही
मग तुम्ही कशाला सांगताय मला?
पोलीस स्टेशन तुम्ही येऊन परत एक माणूस पोलीस स्टेशन कंप्लीट करायची.
मला ते करावं लागत नाही का?
ही कोणती रीत आहे?